सर्वांना मुथाळणे येथे शेवटचा चौथा सोमवार निमित्ताने संपूर्ण मुथाळण्यातील पाचशे वाड्यांच्या आणि सर्व शिवभक्तांच्या सहकार्यानं आणि आडाळा भागातील अतिशय उंच असला महाराष्ट्रातील पर्वत जो स्वित्झर्लंड कंपनीचा टावरचा जो हवाई सर्वेक्षण डाटा भेटलेला आहे आम्हाला, त्यानुसार महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत हा आपल्या मुथाळण्यातील पर्वत असून आपण महाराष्ट्रातील सर्वच जे पर्यटनाला आपण आवडीनं फिरत असतात महाराष्ट्रभर, देशभर, या पर्यटनाला एक सुवर्ण संधी अशा प्रकारची धामेरी पर्वत महाराष्ट्रातील सर्वात उंच पर्वत पाहायला भेटणार आहे.
धामेरी.
आणि या निमित्तानं आपण सर्वांनी या फेरीसाठी आणि ही महापूजा, रुद्र अभिषेक अशी महापूजा ठेवलेली महादेवाची, कारण का हे महादेवाचं मुळात वैशिष्ट्य अशा पद्धतीचं आहे. आमचे आजी आणि त्यांचेही पूर्वज सांगायचे असे पद्धतीनं का ती पिंड कुणी बनवलेली नाही आणि ती कुणी कोरलेली पण नाही, ती कोणालाच माहीत नाही. असा इतिहास बाकीच्या ज्या गोष्टी माहीत असतात आणि त्या पद्धतीची स्वयंभू अशी ती जे लिंग आहे, ती पिंड आहे आणि त्याच्यावर ते दुर्लक्षित, आपले अडाणी शेतकरी माणसं असल्यामुळे ते दुर्लक्षित राहिलं. मूळ ठाणे असं ते पूर्वी म्हणायचे, मग त्याचं मुथाळणे असं झालं. मुळात त्या जे नाव आहे मुथाळणे गावाला, मूळ ठाणे असे नाव होते. त्याचा शब्दाचा विप्रास होऊन ते मुथाळणे झाले. म्हणून महादेवाचे अतिशय जर फेरी मारल्यानंतर सांगायचे आमचे आजी आजोबा पंजोबा, दर्शन जर घेतले तर मनातली भक्ताची कुठल्याही प्रकारची मनोकामना असली तर ते महादेवाचे इतकं दिव्य शक्ती असे महादेवाचे ते ज्योतिर्लिंग असून ते दर्शन घेतल्यानंतर ते भक्ताला त्याची प्रचिती येते. आणि 9 किलोमीटरची जी फेरी आहे, ह्या फेरीचं एक वैशिष्ट्य असं आहे का आपण ती फेरी महाराष्ट्रातील सर्वात उंच असा पर्वत असलेला धामेरी त्या पर्वताला मारणार आहे. आणि त्या फेरी 9 किलोमीटरच्या फेरीच्या अंतर्गत 9 किलोमीटरच्या आतमध्ये आपल्याला गणपतीचं दर्शन होणार आहे आणि 5 मारुतीचं, 5 दिशेला 5 मारुती असलेले दर्शन होणार आहे आणि हे भाग्य आपल्याला लाभणार आहे. आणि सौंदर्य, डोंगर, दर्या, धबधबे, जंगल, आपण सर्व माथेरान किंवा बाबळेश्वरला जाऊन आला असाल, मी पण जाऊन आलेला आहे. आपण ते पाहिल्यानंतर हे बघा, आपल्यालाच बघितल्यानंतर या धामेरी पर्वताचं सौंदर्य आणि माथेरान आणि बाबळेश्वरचं सौंदर्य हे आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यामुळं सर्वांना जय भोलेनाथ. आपण सर्वांनी या सौंदर्य बघा आणि 5 आमचे मारुती, अतिशय दक्षिणमुखी मारुती, आपली कुठल्याही प्रकारची मनोकामना असलेले पूर्ण करणारे हनुमान बजरंगबली आणि भैरवनाथ, नवसाला पावणारा गणपती असं जबरदस्त असा इतिहास असलेला, हिंदू धर्मात पवित्र असलेला श्रावण महिना, याच्यामध्ये आपल्याला सर्व हे दर्शन घ्यायला भाग्य लाभणार आहे. आपण सर्व पर्यटनांनी आढळा भागातील, अकोले तालुक्यातील, महाराष्ट्रातील शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी सर्वांना भोळेनाथ आपण या, आपण दर्शन घ्या, फेरीचा आनंद घ्या आणि.